रावस आहे, बोंबील आहे, मांदेली आहेत,
पापलेट आहे, बांगडा, सुरमई. माझ्या आयुष्यातला सगळ्यात थ्रिलर राईड म्हणजे ती आजची झाली. फेऱ्यांचे गाणे बोला किंवा नवी मुंबईचे जेवढे गाणे असतील, 2 नंबरची ट्रॉफी नक्की तुम्हाला बेस्ट ऑफ लक भेटणार आहे, कारण 1 नंबरची आम्हाला भेटेल ना.
नमस्कार टिटवाळकर.
काय
देव बघायचं असेल तर इथं बसा.
19,000चा प्रोडक्ट 17,000ला भेटतं. या कोणाला सोमवारी मला वाटलं गर्दी नसेल. लहान मोठा सर्वांचा फेवरेट म्हणजे मनोरंजन पार्क टिटवाळा महोत्सव सगळ्यात मोठ्या पालण्यात बसवायला घेतले. मंडळी बघ कसं कुंडालले मला हात. हो गया? मंडळी अजून बी चान्स आहे, उतरवा. तुम्हाला 500 500 देता, उतरवा ना मला. फिरकी लाडू घेऊन आता फोटोशूट करायला घेतो.
आदेश ब्लॉगचे सर्वे सर्वा.
हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, जसं की तुम्ही मागचा ब्लॉग बघितला नसेल, जाऊन बघा. वर्सोवाला गेलो होतो फेस्टिवलला, तसाच आज टिटवाळ्यामध्ये सुद्धा महोत्सव आहे. आपलं इन्व्हिटेशन दिलं होतं विजयदादा देशेकर यांनी. आज 4-5 म्हणजे 5 तारखेला चालू होतं, आज 15 तारीख लास्ट आहे. त्याच्यामुळे आता खूप दिवस झाले चालू होऊन. आपल्याला खूप आधी जायचं पण पालखी वगैरे खूप काही आलं, म्हणजे तुम्ही जर बघितलंच ब्लॉगमध्ये. सो आता आपण पटापट निघूया आणि जाऊया आपण टिटवाळा महोत्सवला, कारण ऑलरेडी खूप टाईम झाला आहे. सो भेटूया आपण आता पुढे, चलो. सो मंडळी, आता आम्ही महोत्सवला पोहोचलो टिटवाळ्याला आणि आपल्याला तिकडनं जायचं होतं. तो सांगते VIP मधून, ते पण तुम्हाला आम्ही साधा गेट पण दाखवेलच, कॉमन मॅन पण दाखवायला पाहिजेत. सो आता पटापट आपण जाऊया आतमध्ये. नो एंट्री आहे. काय बोलता आता, बरे आहेत ना? तर मंडळी आलेलो आहे, पोहोचलेलो आहोत, पण आपल्याला सध्या VIP रूम मध्ये बसवून ठेवलंय.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण खऱ्या अर्थानं तसेच
आणि इकडे आपला रोशन भाऊ पण भेटलेला आहे आणि त्यांचे नाना पण.
दोन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी जोरदार मान्यवर आहेत.
नाना बरे आहेत ना? काकू बरे आहेत ना? आणि आमच्या इकडचे नगरसेवक आहेत ते रोशन भावी नगरसेवक तुला व्हायचं आहे ना?
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण खऱ्या अर्थाने या चिमुकलीचा सन्मान करणार आहोत. खूप गोड अशी लावणी या माध्यमातून आम्हाला बघायला मिळाली.
सो मंडळी, असे सगळे आम्ही बसलेलो आहोत आणि आता बघू कधी आपल्याला बोलवतात ते. चलो. जय भाऊ आलेले आहेत. जय भाऊ फुल टकाटक हा भाई, टकाटक आहे आज.
आणि ज्योतिताई रेड्डी या ठिकाणी.
अपेक्षा जाधव मॅम, ज्या माजी नगरसेविका आहेत मनसेच्या, तसेच आदेश पाटील जे युट्यूबर आहेत.
विनोद काका तुम्ही उभे आहेत, पाय माझे दुखतात, बसा ना, पाय माझे दुखतात.
अनाया चिटणीस या स्पर्धकाला मी आमंत्रित करते मंचावर.
<laughs> नको नको नको, दादा उभा आहे, पाय आमचं दुखतात काय रे?
अनया चिटणीस रेडी आहे और अक्षया आपका ना बाद में करेंगे, चलेगा?
काका उभा आहे ना, तू बसले. हा काही काही वाटतं का नाही?
अनया, अक्षया,
काकाला खुर्ची घेऊन नको नको, वर्ष नको येऊ, नको नको, तुटला बिटला पाय बी आपल्याला जायचं. एक तर एक ठिकाण आमचा प्लॅन चालू आहे म्हणले, बघू सक्सेस झाला तर लवकरच तुम्हाला आम्ही सांगू.
अक्षया, अक्षया come please.
त्याच्यामुळे आपल्याला गाडी चालवायची आहे, जास्त पडू बिडू नको.
Anaya you now start, थोड़ी देर बाद करेंगे, ओके?
so आता भेटूया मंडळी, इथे काहीतरी प्रोग्राम आहे, नाच डान्स डान्स चालू आहे, ते दाखवतो तुम्हाला मी.
शुभ असे आपण यथोचित शुभ सन्मान करणार आहोत. तसेच
अशा सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून.
करू की आपण त्यांचा शुभ सन्मान करणार आहोत. आदेश ब्लॉगचे सर्वे सर्वा आदेश पाटील यांचा आपण यथोचित सन्मान करतोय. आदेश ब्लॉगचे सर्वे सर्वा आदेश पाटील यांचा आपण यथोचित मान आणि शुभ सन्मान मुख्य व्यासपीठावरती या सोहळ्याचे प्रमुख आयोजक विजय भाऊ देशेकर यांच्या उपस्थितीमध्ये करतोय. मान्यवरांचं मनापासून आभार. ब्लॉगर आहेत आणि बोलणं गरजेचंच आहे.
हॅलो, नमस्कार टिटवाळकर. तर दरवर्षी तुम्ही मला इकडे बघतच असाल, या वर्षी सुद्धा विजयदादा देशेकर यांनी मला इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचा धन्यवाद करतो. आणि प्रत्येक वर्षी इथे येतो तेवढाच पब्लिकचा उत्साह दादा मला इकडे दिसतो. म्हणजे दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी ही पब्लिक ही वाढत जाते. आणि दादाबद्दल सांगायचं झालं तर दादाचं सामाजिक कार्य मला काही वेगळं सांगायची गरज नाही, कधीपासून तुम्ही LED स्क्रीनवर बघतच असाल. आमचे पनवेलला मॅच आहेत आता ठेवलेले आहेत, तिथे 150हून अधिक कलाकार म्हणजे ब्लॉगर असतील, सिंगर असतील, सगळ्या प्रकारचे कलाकार, फक्त कलाकार हा, म्हणजे नॉर्मल फिल्डर कोणीच नाही, सगळे 150हून अधिक कलाकार तिकडे नामवंत आहेत. सो तुम्ही सुद्धा तिकडे या आणि सर्व कलाकार असताना जो सर्व पब्लिकलाही मला इम्पॉर्टंट नोटीस सांगायची होती. सो सर्वजण लाईव्ह जर बघणार आहेत त्या पब्लिकचं, त्या प्रीमियरचं नाव आहे कलाकार प्रीमियर लीग. आपल्या ठाणे, रायगड, पनवेल सगळे जिल्ह्यामधून जेवढे कलाकार आहेत, ब्लॉगर असेल, सिंगर असेल, बरेचसे तुम्हाला माहिती पण असेल, असे बरेचसे सिंगर असेल किंवा मोठे मोठे ब्लॉगर असेल किंवा सेलिब्रिटी जेवढे पण असतील, एकंदरीत सर्व त्या कलाकार प्रीमियर लीगमध्ये आहेत. सो सर्वजण नक्की बघा, नक्की या. धन्यवाद मला स्टेज दिल्याबद्दल आणि धन्यवाद टिटवालाकर. चलो धन्यवाद.
धन्यवाद आदेश भाऊ.
सो मंडळी, तुम्हाला थोडासा आता महोत्सव पण दाखवतो म्हटलं आलोय तर. हे बघा, 50 रुपयांनी सगळा भेटतं. मोहित, 50 रुपयांनी सगळा भेटतं. इकडं मंडळी कोणाला फ्लॅट बीट घ्यायचा असेल तर ते आपण आहे. अरे आम्हाला इन्व्हर्टर घ्यायचा आहे, भेटेल का डिस्काउंट?
यानंतर आपण व्यासपीठावरती अशा मान्यवरांना बोलणार आहोत
डिस्काउंट डिस्काउंट भेटेल का? 17,000 नाही, बरं आहे, महाग आहे पण थोडा, सस्ता नाही का?
इथे फक्त आणि फक्त येणं नव्हतं तर आमच्यासाठी फार महत्वाचं होतं.
किती किती?
आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय सुजितजी पाटील, महाराष्ट्राचे लाडके तात्या साहेब, तर विनंती करेल तात्यांना.
19,000चा प्रोडक्ट 17,000ला भेटतं. या कोणाला इन्व्हर्टर घ्यायचा असेल, बॅटरी घ्यायची असेल गाडी बिडीची तर नक्की या. सोमवारी आल्या मी, सोमवारी मला वाटलं गर्दी नसेल, तरी पण बऱ्यापैकी गर्दी आहे मंडळी. असं वाटलं गर्दी नसेल सोमवारी, म्हणून मी सोमवार निवडला, तर सोमवारी पण गर्दी आहेच. मंडळी आपल्या बरोबर जय भाऊ पण आले इकडे. तू काय बोलतो इकडे ना. आणि मंडळी हे बघा, इकडे खाऊ गल्ली वगैरे पण आहे. तुम्हाला जर इकडे खाण्यासाठी जर तुम्ही जर खायचे लवर्स असाल, हा मलाई कुल्फी वगैरे, बाई कुल्फी तर घ्यायला लागेल आपल्याला पण. कुल्फी वगैरे आहे इकडे, डॉमिनोज आहे, म्हणजे बऱ्यापैकी चांगले फूड पण आहेत. म्हणजे लाईक डॉमिनोज वगैरे आहे, जे दुकानात मिळणाऱ्या गोष्टी पण आहेत आणि आपले स्ट्रीट फूड सुद्धा आहेत. ते एकंदरीत खूप सारे फूड्स आहेत. काय मोहित? अच्छा, आपल्या कोळी लोकांचा स्टॉल आहे तिकडं. अच्छा, ते दाखवायचं आहे का? अटलीचा आहे म्हणून मोहित लगे अटलवाला पण अटलवाला समोर लगे. असं सगळं फूड स्टॉल आहे. काय काय मोहित? मोहित आमच्या अटलीचा, आमच्या अटलीचा मोहित सांगतो, आमच्या अटलीचा आहे. सो मंडळी आपल्या कोळी लोकांचं इकडे मस्तपैकी फूड आहे, तिकडे तुम्ही या, तुम्हाला बऱ्याचशा डिश सर्व केल्या जातात. काय काय दादा आपल्याकडं?
आपल्याकडे चिकन झाले 250ला, कोंबडी वडे आहेत 150ला, लॉलीपॉप 150ला आहे, अंडे आहेत 25ला, बिर्याणी आहे 100ला, लाल चिकन आहे आपलं, खेकडा आहे, मटन आहे, कोळंबी आहे, ग्रीन चिकन आहे हळदीवरचं, रावस आहे, बोंबील आहे, मांदेली आहेत, बांगडा आहे, पापलेट आहे, सुरमई आहे.
चिकन थाली 250, त्याच्यामध्ये बिर्याणी पण मिळेल, चिकन आहे, चिंबोरी आहे, ग्रीन चिकन आहे, पापलेट आहे, बांगडा, सुरमई, पापलेट, बांगडा सगळं आहे मंडळी. एकंदरीत आपल्या आगरी कोळी बऱ्यापैकी आपण घरात जे खातो त्या सर्व गोष्टी इकडे आहेत आणि स्वस्त दरात आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नक्की विजिट करा. आणि आपल्या कोळी लोकांचा मसाल्याचे टेस्ट म्हणजे काही सांगायची गरज नाहीये. आणि आपल्या अट्टाली कोळीवाड्याचे माणसे सगळे, सो नक्की विजिट करा, थोडाफार डिस्काउंट भेटून जाईल तुम्हाला. सो या नक्की आणि नक्की विजिट करा. आणि मला वाटतं इथून तुम्ही एंट्री केली की समोरच आपल्याला हा दुकान मिळेल, सो नक्की विजिट करा. कुल्लड पिझ्झा पण आहे इकडे, तुम्हाला पोटॅटो वॅफल सुद्धा, हा
मोठं टिस्टर आहे आपल्याकडे एकदम.
पोटॅटो ट्विस्टर सुद्धा मिळते तुम्हाला, पिझ्झा वगैरे भरपूर काय व्हेरिएशन. आणि नाव तर बाबा पाटील आहे बोलला तर विषय संपला. भोईर पाटील आहे बोलला तर विषय, भाई पाटील आहे तर दाखवायलाच लागेल ना भाई, पाटील आहे बोलला विषय संपला. सो असं सगळं फूड पण आहे मंडळी. आणि लहान मोठा सर्वांचा फेवरेट म्हणजे मनोरंजन पार्क, तो सुद्धा इकडे आहे. मोठे मोठे पाळणे आहेत, छोटे छोटे पाळणे आहेत, जसं तुम्हाला आवड आहे तसं काय ब्रेक डान्स, आकाश पाळणा, होडी बिडी सगळं काही आहे. तुम्ही याचाही आनंद लुटू शकता. जे आपण महोत्सव होता ते सर्व इकडे सुद्धा आहे. सो आता मला पर्सनली दाखवायची गरज नाही आहे, सगळं काही आहे, तुम्ही याचाही आनंद घ्या आल्यानंतर. आता ते याच्यात तर आम्ही बसलो आणि याही मला फोर्स करतात याच्यात बसण्यासाठी. मंडळी पूर्ण <laughs> उलटा होता, उलटा अख्खा 360. यांना काय भीती नाही, याला तर बिलकुल भीती नाही आशिषला. हे आमच्या आदा होतं त्याचा काय, माझी तर पुरे आदत होतो ऑलरेडी. त्याच्यानंतर हे सांगितलं याच्या बसलो काय काय बसायला पाहिजे का नाही ना? तुम्हाला काय वाटतं, नाही बसलं पाहिजे ना? काका पण सांगितलं नको बसू, रिस्की आहे. हा हा तुम्ही लावा मांडीला हात.
तुला तर वाटतं वरच्या उलट्या लोकांना दिसत पाहिजे, आपण सीधा होता का?
अरे हा नक्की सबस्क्राईब तर कराच, पण याच्यात बसू नका ना. मला सबस्क्राईब नाही केलं चला, मला याच्यात नका बसू. मंडळी यावी जबरदस्ती चालले मला याच्यात. तर मला या छोट्या छोट्या पालण्यामध्ये माझ्या आधार होणार मी, मला हे सगळ्यात या टिटवाला महोत्सव सगळ्यात मोठ्या पालण्यात बसवायला घेतले मंडळी यावी.
देव बघायचा असेल तर पैसे देऊन बघा. देव देव बघायचा असेल तर इथं बसा.
काय अरे पण मी या छोट्या छोट्या पालण्यामध्ये घाबरणार, जे आहे ते जेन्युअनली सांगता. आणि अख्ख्या महोत्सवाचं सगळ्यात डेंजर पालना म्हणजे यो यावी याच्या बसवायला घेतलं, याच्यामुळे सगळं होतं. यांनी सगळे कल लावले, बोलतो याच्यानंच बसायचं, काही काही नाही होत. मग त्याच्या डिमांड काय, मी बसेल तरच आम्ही पण जातो, पण आम्ही पण क्वेश्चन जाणार नाही, म्हणजे जबरदस्ती आहे. तर बघूया आता कसं काय. सो मंडळी माझ्या अजून पण जायची हिंमत नाही, हे लोक गेले, तुम्हाला दाखवेल मी नंतर कसा उलटा होतो तो. असा सगळं होतंय बघा मंडळी, या डायरेक्ट उलटा सुलटा होल. हे मला अशा ठिकाणी बसा जिथल्या मी परलो तरी लागणार नाही. <laughs> बाबा बाबा तू फोन लावले ना, परणार बिणार नाही ना अजून लग्न पोरा व्हायचं मंडळी.
बस मग तू कोपऱ्यात मग.
बघ कसं गुंडाळलं मला हात पण निघत आहे.
अरे तुम्ही आवरी जागा घेतली, मी कुठं बसू? मी आई शपथ आले पाहिजे आता.
अरे मला हात बी अटकला, ब्लॉक कसं काय करू, कसं यांचे काढतात, कसं काढतात मंडळी.
असं
आज वाचलो काय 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 हे बघ, मी अजून बी चान्स आहे, मला अजून बी चान्स आहे, उतरवा. तुम्हाला 500 500 देता, उतरवा ना मला. अरे काय मंडळी, काही खरं नाही मंडळी, आता उलटा होतो उलटा. अभी देखते हैं क्या होता है, मंजिल तो राहें ढूंढ लेती है.
अरे रिस्मी.
काय एकदा जय जय बनवू का नको?
नको रे, मोबाईल जाईल तुझा डायरेक्ट.
म्हणजे मोबाईल खिशात ठेवायचा,
डायरेक्ट 16 प्रो मॅक्स उद्या कमिंग सून.
पण मोबाईल खिशात ठेवायचा. मग ब्लॉगचा कंटेंट पण नाही का मला बसवलं कशाला याच्यात? अरे ब्लॉगचा कंटेंट पण नाही जय, मग मला कशाला याच्यात बसवलंय?
आदेश पाटील कसा वाटतं तुम्हाला? <laughs> पुरे एकवीर आई सगळे आलता, 33 कोटी देव खालती आलतो, फक्त 34 आहे ना इकडे आहे.
अरे पहिले यायचा कारा मला
परत परत बसू एकदा एकदा, प्लीज प्लीज प्लीज, एकदा एकदा परत.
नाही बाबा, याचा कार मला तुला बाबा, मला याचा कार कसा काढता नाही असा, हे कसा खोलता नाही
एकदा परत प्लीज, एकदा एकदा परत.
काका मला काय यायचा बाबा, डबल बसवशील फुकाट बी नको मला. तुम्हाला हे बघ कोपऱ्यापासून या कोपऱ्यापासून हात जोडता.
सो आदेश हे चला आता परत.
याला दाखव, या मावशीला दाखव.
काय आला बोल, भारी बढिया ना बोल.
नाही माझा मोबाईल मंडळी
चल परत एकदा आद्या, एकदा एकदा एकदा.
<laughs> मंडळी हात जोडायला घेतलं आणि माझ्या आयुष्यातला सगळ्यात थ्रिलर राईड म्हणजे ती आजची झाली. माझ्या आयुष्यातली सगळ्यात थ्रिलर राईड म्हणजे लिटरली मंडळी मी सांगता, माझा मोहित किती वेळ डोला बंद होता, डोलच खोलला नाही मी.
चालू चालू झाल्यापासून बंद बंद दोन्ही बंद होते. बाकी
मंडळी अख्खा उलटा बोलला म्हणजे काय करा माणसाने, त्यात मी अख्खा उलटा, अख्खा उलटा असा.
अरे माझ्या खिशातले चिल्लर पडले किती.
अरे बापरे, नाही आता मला कुठेच नको, आता मला घरा घेऊन जा. मंडळी खतरनाक ठेव, लागेल बिगेल गोली. मंडळी, भेटू आता आपण.
भेटू डायरेक्ट मॅच ना.
कुठल्या टीम नाही तू? कॅप्टन कोण आहे? कॅप्टन टसका.
ठसका ठसका 11 तुझे
अरे भाई आपलीच आहे पहिले, तिसरीच मॅच आपली आहे.
आपलीच आहे का?
भेटतो.
लावू.
2 नंबरची ट्रॉफी नक्की तुम्हाला बेस्ट ऑफ लक भेटणार आहे, कारण 1 नंबरची आम्हाला भेटेल ना.
धन्यवाद धन्यवाद.
<laughs> चलो भेटू. सो रात्री आपण आलो महोत्सवावरून टिटवाला आणि डायरेक्ट झोपलो. तो आता उठलो सकाळी, आता वाजले दुपारचे 12:30 आणि आपला प्रयागची तयारी चालू आहे, तुम्हाला ती दाखवतो मी. सो मंडळी याची पहिली संक्रांती आहे, सो याची तयारी चालू आहे. काय करायला घेतलं काय माहिती, फोटोशूट करायचं आहे वाटतं त्यांना.
बघतोय बघ कसं वरती.
सो
बाबा बाशिंग उचलून बांधायला घेतलं ते नवर देवाच्या.
मंडळी याचा पहिली संक्रांती आहे, सो त्याची तयारी चालू आहे. मग मी घ्या आता ते काय बोलता ते धावला का काय ते घे. ए बाबू, ए प्रयाग,
अरे लाडू बी घालणार ना.
बाबा लागला ना, झाला बाबा बाबा.
ते बोर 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 बोर
काला ओय अरे डोळा अय अय अय
ते कुठं चालले?
काय रे ए बाबू, पावडर कोणी लावले तुझ्या अशी? हे काय गडबड शिकले नवीनच.
हा
ए बाबू, प्रयाग, ए प्रयाग, अरे खाल तो आता त्याला दुसरं काय सुद्धा बघ, त्या बघ खाल तो, त्या बघ बासरी ना माझा तो खाल.
बासरी वाजवायला लागला.
काय काय बघतो? आधी दोन झाला ना.
गप बघ. हे असा काहीसा पतंग फिरकी लाडू घेऊन आता फोटोशूट करायला घेतले. हो बघा इकडं खाली प्रयागला पहिल्यांदा काहीतरी वेगळा भरवायला घेतले, भाताची पेज भरवायला घेतले. बघू रिॲक्शन काय येतं. घे बाबू, आयुष्यातला पहिला खायला. हे काय आहे बाबा, या काय असं आला मला बाबू, कसा लागतं, कसा लागतं, कसा मस्त आहे.
सो मंडळी, सकाळी आपण तुम्हाला दाखवलंच मी प्रयागचं वगैरे, त्याच्यानंतर झोपलो, त्यानंतर क्रिकेट खेळायला गेलो. Because of उद्या आपल्या मॅचेस सर्वांना सांगतो, तुम्ही आजचा ब्लॉग उद्या बघाल तेव्हा आपल्या कलाकार प्रीमियर लीग सगळ्या कलाकारांच्या मॅच आहेत, म्हणजे सगळे यूट्यूबर असतील, सगळे सिंगर असतील, सगळ्यांच्या आमच्या मॅच आहेत, त्याच्यामुळे तिकडे असणार म्हणून आज प्रॅक्टिसला गेलो होतो. खूप वर्षानंतर खूप अंग दुखायला लागला. एनिवेज, पण मी तुम्हाला शुभेच्छा द्यायचा विसरलो. तर सर्वांना माझ्या व माझ्या फॅमिलीकडून पूर्ण यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला. आता तिलगुल तर पाठवू शकत नाही, अज्युम करून घ्या की मी तुम्हाला तिलगुल दिले. सो आता चालू करायचं कारण असं आहे ब्लॉग की आता वाजले संध्याकाळचे 7 आणि आता आपण चाललेलो आहोत शनी मंदिरला, आपल्या आटाई कोळीवाडा तिकडे. सो मंडळी, शनी मंदिरला आपण नंतर केलं, स्किप केलं. आता आलो आपल्या पालखीची पूजा आहे. तुम्ही माझ्या पालखीचे ब्लॉग तर बघितला आता काय सर, बघितले का ब्लॉग? हां. सो मंडळी, आता आपण पालखीच्या पूजेला आलेलो आहोत. सो आता पूजा घेऊ आणि भेटूया. ते तुम्ही पूजेचं दर्शन घ्या सत्यनारायणचं असे, आणि आपल्या देवीचंही दर्शन घ्या. पालखी झाली मग सेवेकरी काही बदलला नाही, सेवेकरी तेच आहेत. खरं पण इथूनच लाईन चालू झाली मंडळी. बघा लाईन केवढी आहे, पूर्ण भरले लाईन. लाईन आली आणि आता पूर्ण इकडं पण फुल लाईन आहे. हे बघा फुल लाईन आहे. बघूया आता कसं काय ते. सो मंडळी, खूप सारी लाईन आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत मंदिराच्या ऑलमोस्ट गाभाऱ्यात. शनिदेवाचं दर्शन तुम्ही घ्यायला खरंच प्रसन्न वाटेल तुम्हाला, म्हणजे एकदम डोळ्यात भरून जाईल तुमच्या. तुम्हाला दाखवलंच मी दर्शन. चला आता भेटूया आपण आता आतमध्ये गेल्यावर. चला.
यांना, या व्यक्तिमत्वाला तुम्ही ओळखतच असाल. सगळे फेऱ्यांचे गाणे बोला किंवा नवी मुंबईचे जेवढे गाणे असतील, आमच्या मामाकडचा पण गाणे तुम्ही केलेला आहे, तलवलीचा कर्जुआईचा. म्हणजे मी तो जास्त ऐकतो आणि मम्मी सकाळी रोज लावते, <laughs> त्याच्यामुळे तो कानावर पडून पडून राहिलाय. सो यांना पण तुम्ही ओळखला असाल आणि हे सुद्धा शनिदेवाचं आपलं दर्शन घ्यायला आलेत. आल्याबद्दल धन्यवाद. मोहित बाबा भेटले फुल कुर्ता बिर्ता घालून.
पुरा चकाचक आहे ना पुरा.
हा, आणि जो मंदिर जे आहेत ना मेन, ते मोहित भाऊचे सख्खे मामा. त्याच्यामुळे मोहित भाऊ इकडे खूप काबड कष्ट करतो. 4 दिवस झाला.
बघ ना कवर घाम सुटले.
घाम सुटले का फुटले जे पण फिलिंग समजून घ्या.
ते सुटले फुटले काय असणार.
फुल कुर्ता बिर्ता आणि लय काम केलं, लय काम केलं.
पैसा पैसा वाजला पुरा, एवढा काम केला ना.
देव पावल तुला, शनिदेव नक्की पावल. लगेच या वर्षी तुला लगीन होऊन जाल.
कुठे लगीन? मी तर एकदा करतो लगीन नको करा लवकर, तू बोलतो लगीन कर लवकर.
<laughs> तर मंडळी भेटूया आता. इकडे महाप्रसाद पण असतो. पूजेला आलो, थोडासा प्रसाद खाऊ आणि भेटूया पुढे. चला मंडळी, ही बघा सेवा, सेवेकरी पण दाखवू दे. थोडासाच दे, थोडासाच दे, प्रसाद घ्यायला पाहिजे ना. तो मंडळी, काल काय रात्री मला ब्लॉग एंड करायला जमला नाही, म्हणून आज सकाळी एंड करतोय. कालचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल, म्हणजे टिटवाळा महोत्सव असेल, शनी मंदिराचं शनिदेवाचं दर्शन असेल, आपल्या आईची पालखी असेल, सर्व काही तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटलं असेल. त्याच्यात मस्ती मजा खूप काही होतं. तर खूप सगळ्या गोष्टी तुम्हाला आवडल्या असेल. आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.